खानापूर फाट्यावर स्थलांतरित होत असलेल्या दारू दुकानास नागरिकांचा विरोध. परभणी शहरातील वसमत रोडवरील खानापूर फाटा येथे दारूचे दुकान स्थलांतरित होत आहे. या दुकानास खानापूर फाटा येथील प्रभाग क्रमांक 15 व 4 प्रभागातील नागरिकांनी विरोध केला आहे. ज्या ठिकाणी दारूचे दुकान बसणार आहे त्या परिसरात धार्मिक स्थळे आहेत, याचबरोबर शाळा व क्लासेस आहेत. त्यामुळे तेथील परिसरात विद्यार्थी मोठ्या संख्येने येतात. जर तेथे दारूचे दुकान आले तर विद्यार्थ्यांना तसेच मंदिरात येणाऱ्या नागरिकांना याचा मोठा त्रास उद्भवणार आहे. त्यामुळे खानापूर फाटा येथे होत असलेले दारूचे दुकान इथे स्थलांतरित करण्याऐवजी इतरत्र स्थलांतरित करावे अशी मागणी आज जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी अनिल भालेराव समवेत मधुकर कांबळे, करण इंगोले, सागर गवारे, नामदेव ठोके, सूरज शेळके, आकाश बहादुरे, महेंद्र गवळे, बाळासाहेब हाताकडे, बाळू गायकवाड, राहुल कांबळे, ओंकार आनेराव, नागेश टोळके व प्रभाग क्रमांक 15 व 4 मधील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी म्हणजे ही आपली एक मागासवर्गीय असलेली, म्हणजे मागं असलेली परभणी आपली. याच्यामध्ये उद्योग नाही, काम तर सोडा, आपण गोरगरीब कसतरी जगतो, सगळ्यांनाच माहीत आहे, भाकरीला मोहताल आहेत. त्याच्यामध्ये आमचं म्हणणं असं आहे की दलित वस्तीमध्येच का कोणचं पण काही गुन्हेगारी असली ते दलित वस्तीमधून सुरू होते. दारू अड्डा असो, पत्त्याचा असो किंवा गांजा विक्री असो. आता पण एक वाईन शॉप जे आमच्या इथं ओपनिंग होती खानापूर फाट्यावर, तर आमचं म्हणणं आहे की ती वाईन शॉप तिथं नसावा, कारण की तिथून जाणारे विद्यार्थी आहेत, पेशंट आहेत, खूप काय बाजूला कुठं पण टाका तुम्ही, पण आमच्या दलित वस्तीमध्ये आणि त्या कॉर्नरला नसावा अशी आमची मागणी होती कलेक्टर साहेबांकडे. धन्यवाद.
घेऊन आलेलो आहे की इथं दारूचे अड्डे हे खुलतात, हां, वाईनशॉप खुलायला लागले आता खानापूर फाट्यावर, ती बंद करण्यात येत करावी असं आमचं म्हणणं आहे. आणि कारण की इथले 10-10, 11-11 वर्षाचे लेकरं पण दारू पितात. आणि दुसरं आणा तुम्ही चांगले काम आणा, फॅक्टरी आणा, असे काम आणा. आणि तुम्ही हे दारूचीच का प्रत्येक पावला गणेश दुकानं दारूचे झाले, हे बंद करण्यात आली पाहिजे, बस एवढंच माझे म्हणणं आहे. तर दारूची दुकानं व्हायला लागली, बस एवढंच बोलायचं.